जत शहरात भरदिवसा घरात घुसून महिलेचे तोंड दाबून दागिने लंपास, तरुण चोरटा पसार. रात्री उशिरापर्यंत ठाण्यात गुन्ह्याची नोंद नव्हती. जत शहरातील भरवस्तीत उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या विद्यानगर कॉलनीत दिवसा चोरी झाली आहे. 55 वर्षीय महिलेचे तोंड दाबून गळ्यातील 1 ग्रॅमचे सोने हिसडा मारून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी 11:15च्या सुमारास घडली. मात्र संबंधित महिलेने रात्री उशिरापर्यंत जत पोलिसात तक्रार दिली नव्हती. या घटनेमुळे जत शहरात विशेषतः महिला वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, जत हायस्कूलच्या मागील बाजूस असलेल्या एका घरात सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास एक अनोळखी तरुणाने दार ठोठावले. संबंधित महिलेने दार उघडताच त्या तरुणाने महिलेचे तोंड दाबले व गळ्यातील सोने हिसडून नेले. 1 ग्रॅमचे सोने होते. यावेळी महिलेने प्रतिकार करत संबंधित चोरट्याच्या हाताला चावा घेतला. आरडाओरड करता शेजारी ग्रामस्थ येण्यापूर्वीच संबंधित चोरट्याने पळ काढला. संबंधित महिलेच्या घरी पती व पत्नी दोघेच राहतात. पती काही कामानिमित्त बाहेर गेला होता. आसपास कोणी नसल्याचं पाहून चोरट्याने ही चोरी केली आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पाहणी करून CCTV कॅमेरे, संबंधित चोरट्या तरुणाचं वर्णन यासारख्या काही घटना घडल्या आहेत का याची पडताळणी गुन्हे प्रकटीकरण शाखा करत आहे. मात्र काही तांत्रिक कारणामुळे संबंधित महिलेने रात्री उशिरापर्यंत तक्रार दिली नव्हती. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Basavaraj Bisargi, Umadi. एकच नजर, चौफेर खबर.